तू आधीच नंबर पहिल्या पंक्तीत बरोबर.
म्हणजे पहिल्या पंक्ती म्हणजे कसा आला तर माझी मीटिंग आहे ना तिकडे त्या साईडला.
काय ते मीटिंग?
मीटिंग आहे माझी. हा, टीमची मीटिंग आहे माझी, त्यामुळे मला आता जावं लागणार ना.
मासाची मीटिंग काहीतरी सांगत बसशी तू.
हा.
अरे जेवणाची व्यवस्था तुझ्याकडे हा? लोणचं
लोणचं वया तेवढा खायचा.
बघव तेव्हा लाडूच खात असते, बघूचा तेव्हा लाडूच खात असतो गे.
ए हो आधीच बसलो आळपा का ए खय आवरो हो हो आवरो हो नामदेव पवार, पवार साहेब.
पुणग्या काय टायमिंग मध्ये हजरस
टायमिंग मध्येच.
सौग्या बऱ्याच दिवसांनी गमतात.
नाही, आम्ही जेवक दोघाव जण.
बटाटा बटाटा भाजी.
अरे भात नको वाढलेलो हा. जेवलास त्या मनात पहिलो नंबर पहिल्या पंक्ती.
अरे सरळ चला.
हा
पवार पवार साहेब म्हटलं तर पहिलो माझो.
हा भाजीवाले ए काय रे उन्हा जिलेबी मोजून घालतो
ए अबो काय गावला.
जायला. हे पाणी काय डाळ नाही, पाणी काय वाटतं. अरे डाळ येऊ दे. छ्या पाणी व तुझी बाळी येणार आता भातात, डाळ नाही हा. पुष्पक काय टाका सोयन बेतात वडा.
तुझा
<laughs> जिलेबी काय कोणचा काय रे? हय वाड हय वाड.
मगाशी गेले आहे ना या बॉल.
माझ्या बायकोक लोणचं हवं घाल. <laughs> हे तू श्लोक म्हण.
अरे कपाळ आहे पुढ्यात काय नाही नाही श्लोक काय म्हणतो गेले जवळ.
म्हण तू एक.
ए कुर्मा होतो मग काय बाय बाय फिरत.
नाही ना
<laughs> तर मित्रांनो माझ्या मागे जेवणाची सगळी तयारी चालली आहे. गणो जिलेबी पाकात घालून घालून दमलेलो आहे हो बघा. आणि सगळी तयारी जोरदार चालली आहे. आणि आता होम पण चालू आहे आणि थोड्या वेळात मग आरती वगैरे होईल आणि नंतर मग महाप्रसाद. तर अशी कार्यक्रमाची रूपरेषा. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात आरती चालू होता आणि सगळी मंडळी जमली आता आरतीसाठी. तर चला पहिली आरती करूया.
भक्तगणांना विनंती आहे की लवकरच महाप्रसादाला इथे सुरुवात होत आहे. मंदिराच्या समोरच्या मंडपामध्ये महाप्रसाद सगळ्यांना देण्यात येईल. सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
काय रे
आपले बसलो जरा थंय उभे राहिलो ना, अरे झाली आता हे बसलो. आता काय वेळ वेळ नाही, तसं काय टेन्शन घेऊ नको, घाबरू नको.
एवढ्यात पत्रावळीच वाढीत नाही, गंमतच बघ.
काय माहिती आहे नंतर मग म्हणून आम्ही आपले नाही पहिल्या पंक्ती म्हणजे कसा आला जर माझी मीटिंग आहे ना तिकडे त्या साईडला मीटिंग आहे माझी.
तू आधीच नंबर पहिल्या पंक्तीत बरोबर. काय ते मीटिंग, मासाची मीटिंग काहीतरी सांगत बसशी तू.
हां, टीमची मीटिंग आहे माझी, त्यामुळे मला आता जावं लागणार ना. हां
आज वाढपी माणूस आधीच बसलो.
नाही नाही, मी उठू शकता, तसा टेन्शन घेऊ नको. व्यवस्थित बसलो नाही फक्त काय बस.
आजच्या तिन्ही पूजांचे यजमानी
हां.
एवढ्यात देवत नको आहे का? हे
मध्ये महाप्रसाद वितरण समोरच्या सभा मंडपात सुरू झालेलं आहे.
झाले बसान झाले होत मोकळे, पण अजून काय वाढपी काय चालवत नाही.
पुरुष आणि महिला दोन्हीही समोरच्या मंडपात
अरे आईचा घेऊन घेऊन लोणचाच घेतलं. अरे जेवणाची व्यवस्था तुझ्याकडे हा?
आपल्याला हवा तेवढा महाप्रसाद घ्यायचा आहे. शक्यतोवर अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याचं नासाडी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
अरे
महाप्रसाद घेतल्यानंतर कोणीही 15
लोणचं बघाव तेव्हा लाडूच खात असते, बघूचा तेव्हा लाडूच खातस तू घे.
हा नारायण
ह्यो भात वाढले की काय मस्करी काय एकाच्यात ओतून इलो असं वाटता काय रे? तुम्ही वळीवाकी देऊक लागलेले आहे साधारण, माका अंदाज दिसता.
ए आधीच घालता तांदूळ. होय रे.
ए हो आधीच बसलो आळपा का ए खय आवरो उभो हो आवरो उभो नामदेव पवार पवार साहेब. अरे गाव तू आले. हा भात येता भात येता.
बस इकडे जेवणाची पंक्ती बसल्यात. काय बघून वाढता की लोणचा? हो ताच म्हणतोय, माका वाटलं वाकान बघता आणि कोण आता माणसाक बघून वाढायचा.
मग हा माणूस हा
सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जेवलास त्या मनात पहिलो नंबर, पहिल्या पंक्ती.
अरे सरळ चला.
हा
पवार पवार साहेब म्हटलं तर पहिलो मान माझो.
हा
पान घेऊन ये रे, पान घेऊन ये रे.
पहिल्या पंक्तीक नंबर लावले.
पान नाही, पाच आठ घेऊन ये.
पानाचा ताट हवी होता महिन्यात.
तू दररोज, अरे माका माहिती आहे, तुझं बघितलं, प्रत्येक व्हिडिओ तुझे बघतात. ते पोनग्या बरोबरचे शेती काढले ह्याले काढलंस तो व्हिडिओ बघितलं, साड्यावरचा व्हिडिओ बघितलं, ड्रोन कॅमेरा घेऊन गेलो असतो.
मग
आम्ही बघताव तुझा व्हिडिओ, मी अवश्य बघतोय.
हे को
हे भावाजी आमचे वाढले याचे आसरोंडीतले.
हा
हा.
काय म्हणत बरी हा मग ये घराकडे, मग तू दिसणारच. अरे आलीस कधी? अरे पुष्पा तरी म्हटलं, पुष्पा काही तर गमत नाही. अरे पुण्या काय टायमिंग मध्ये हजरस. <laughs>
टायमिंग मध्येच.
सौग्या बऱ्याच दिवसांनी गमतात.
नाही, आम्ही जेवक दोघाव जण.
टायमिंगच्या जेवणाच्या बाबतीत बरं टायमिंग वर इलाली या. अरे ते वाढूक मजा येत नाही कधी, तोपर्यंत जेवण वाढून झाला.
ये रे, ये रे. हा हो जरा कसा अरे महत्वाचे कागद ह्यांच्या रस्ते बाबा, ह्यांच्या रस्त्याची कामं ती जरा घेतली, ती जरा पास करून देते म्हणून जरा बोलतो, येतोय मी.
मगाशी सांगितलं 10 मिनिटं थांबाचा म्हणून. भाजीवाले ए ए हय हवी ए हय हवी.
बटाटा बटाटा.
ओके वाट आहे. भाजी भाजी भाजी
काय हो?
हा भाई भाई
होय होय.
भाजी भाजी.
हे एका वास येता ना वास. बऱ्याच दिवसांनी ओमो येऊ बघा गायब होतो, बऱ्याच दिवसांनी तुमका गमणार.
जेवण करा बघा.
हर्षद पाटील
भाजी भाजी जेवण करा.
भले मी वाटता यो जेवण का ते एका उगी
माझा उगाच ना काय आहे अबो ह्या भेटत नाही.
तेव्हा लवकर नंबर लावलास रे. चिंगे काय भुकेलं चिंग्या परत समृद्धी नावा तुझं नाव मला का आठवत नाही.
तू असं म्हणतास नाही जेवलं.
जेवलं आधी मगाशी पहिल्याच पंक्ती होत असतं बघलंय मी तुका.
काय हो सांगताय हो काय आम्ही बघ आमका उठवल्यानी उठवल्यानी सगळ्यांनी आमका.
बसवलेली उठवलेली असा म्हणा. जेव होतच तेवढा माहिती आहे माका.
गबरो आता जेव गेलो आम्ही.
मग खुशाली काय गो
तू व्हिडिओ केल्याशिवाय जेवतच नाही ना. काय रे?
माका तुम्ही जेवलास की सगळी जेवलास की पोट भरला आमचा. काय समीर शिंदे
बटाटा बटाटा भाजी.
आ सुनलो ह्यो भात घेऊनच हैराण झालो हा.
होय काय करणार बाबा, सगळा बटाटे चालला या.
तू जवळ इलेलो दिसतो पण.
आता खावा खाऊक नाही जास्त.
आता खा गेली.
तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर हे बघा नंबर लागलो आमचो जेवचो. हे बघा सगळे
हात भाजी हात भाजी काय रे सगळे आळा मारून बसलेले.
फटाफट घेऊन ये आता काय त्या. हे बघा हे मगाशीपासून काही लकणे काढीत होते, आता हे बघा, आता हे बघा हसतात तोंडावर. हे काय बाळा सुटत नाही तुझ्या हातात ना पत्रावळी. हा भात इलो आपण डाळ काय अजून पत्त्या नाही. समोर काय आधी डाळ घेऊन येतो.
बटाटा भाजी बटाटा बटाटा भाजी.
ए पाटी का नको नको मेल्या ए एकच घाल.
अरे भात नको वाढलेलो हा. अरे नको वाढलेलो हा. काय रे नाही जिलेबी मोजून घालतो
ए अबो काय गावला डबल ए डबल
जा इला शा सगळा इला भाजी सगळा इला पण डाळ काय पत्त्या नाही इला. तर चला मंडळी जेवक सुरुवात करूया. डाळ येताच हा. डाळ इली नाही त्यामुळे सगळ्यांचे अरे डाळ काय अरे आदित्य वाटत असा डाळ घेतलं नाही हे पाणी काय डाळ नाही पाणी काय वाटत. अरे डाळ येऊ दे. छ्या पाणी तुझी पाळी येणार आता भातात डाळ नाही हा.
मी जोक सुरुवात केलं पाणी
मी आता भाज्यातच कोलसवतोय आणि खातोय मरा नाही. हे भाज्यात कोलसवा भात डाळ नाही येता खावा तोपर्यंत.
आईली डाळ वाटता.
तुम्ही खाली मुंडी पातळ धुंडी या दोनवले. साधारण माझ्या आता लक्षात दिला थोड्या वेळात भात खाता खाता. हे काय विनो विनोदा आपला पद्धतशीर आळा गेलेला.
सुरुवात सुरुवात सुरुवात.
हो लोणचा.
हे कोणचा कोणचा आण तुम्ही त्या मनात जोर केला. कोण
जेवच्या ह्याच्यात आमचं जोरच आहे.
कोणी का हव्या माघारी घेऊया आता. त्या मनात जोर केलास गो तुम्ही. गण्या काय आरड तरी
बघलंच नाही मागा तू मगापासून.
कसे मगाशी मोह पराड होते, मी नाही होतो. पुष्पक काय सोयन बेतात वाडा. तुझा <laughs> जिलेबी काय कोणचा काय रे नाही आणलंय. ए ए सुनल्या लोणचं आण रे. हय वाड हय वाड.
मी मगाशी गेले आहे ना या बोलल्या
माझ्या बायकोक लोणचं हव्या घाल. <laughs>
झाला एका बायको आणि माका घाल.
भाजी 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 कोणाक हव्या? हो उठाव मंडळी पाठी बसायची आहे काय ना बादलेत करडवतो उगीच. <laughs> काय नाही. आणि
काय आता आम्ही वाढून नाही बस स्वतः स्वतःच घेत आहो.
वाढून दमलो तो.
अरे हे स्वतः स्वतःच वाढून घेऊची पण येईल या.
ह्यो माणूस असता ह्याच्या बरोबर कोण असतात तेव्हा कट होत ना आपलो भाग होय ना.
म्हणजे काय बरोबर.
तू पाठी काय होत,
पोळ्या
पाठी काय होत? अरे
काय आता काय अरे काय हा, काय विचारतोय मी? हा मग बस बस चल पुढे.
घोड घाल मला ती
नाही रे अकडच्यांका दोघा तिघांका वाढून येतोय.
आणि झालं झालं सर संपला तेच झाला ते नाही खायचं.
अरे बाकीची ती हे तू श्लोक म्हण
अरे कपाळ आहे पुढ्यात काय नाही नाही श्लोक काय म्हणतो इलय जवळ.
म्हण तू एक.
ए कुर्मा होतो मग काय बाय बाय फिरत.
<laughs> तर मित्रांनो महाप्रसाद वगैरे घेऊन झालेलो आणि आता संध्याकाळी कीर्तन 4:30 वाजता आणि त्याच्यानंतर मग पालखी वगैरे असतात. तर आता यो व्हिडिओ इथे थांबूया, तोपर्यंत बाय बाय.